मानवता केअर सेंटर नाशिकमधील पहिले N A B H Digital Health Standards accredited hospital बनले. सेंटरला नुकतेच सिल्व्हर लेवलचं मानांकन मिळाले. या संदर्भात डॉक्टर राज नगरकर यांनी माहिती दिली आहे.
नाशिक येथील एच सी जी मानवता कॅन्सर सेंटरला नॅशनल ॲक्रिडेटेड बोर्ड ऑफ हॉस्पिटल्सचं आणि हेल्थकेअर रिलेटेड सेक्टरचं digital N A B H digital silver category नामांकन मिळालेलं आहे. हे उत्तर महाराष्ट्रातलं एकमेव हॉस्पिटल आहे ज्याला एन ए बी एच डिजिटलचं नामांकन मिळालं आहे आणि त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि आनंद पण आहे. हे ॲक्रिडिटेशन मिळवण्यासाठी अ, हॉस्पिटलमध्ये प्रत्येक पेशंटचा डिजिटल हेल्थ रेकॉर्ड्सबरोबरच अ, जी काही ट्रीटमेंट दिली जाते ती शास्त्रोक्त स्तरावरती सायंटिफिकली व्हेरीफाईड असते आणि अ, त्या दृष्टीने जे इन्स्पेक्शन टीमनी हॉस्पिटलचे पूर्ण तीन दोन दिवसाचं पूर्ण इन्स्पेक्शन होतं, त्या ऑडिटर्सनी सगळं हे केलं आणि त्याच्यात उत्तर महाराष्ट्रातलं एकमेव हॉस्पिटल म्हणून आपल्याला हे नामांकन मिळालेलं आहे. इनफॅक्ट एच सी जीच्या सव्वीस हॉस्पिटल जे आहेत भा भारतभरामध्ये, त्यातलं पण नाशिकचं सेंटर हे एकमेव सेंटर आहे ज्यांना पहिल्या प्रयत्नामध्ये सिल्वर कॅटेगरीमध्ये हे नामांकन मिळालं.
हे मानांकन मिळाल्यानं आरोग्य सेवेतील दर्जा अधोरेखित केलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.